बोंबील मसाला बनवण्यासाठी मी सात ते आठ बोंबील घेतले, ते स्वच्छ करून घेतले. पोटाकडचा भाग काढून काळपटसा जो भाग असतो तो काढून टाकला आणि पाण्यात पाच ते दहा मिनिटांसाठी भिजायला ठेवले. याने याच्यातली सर्व धूळ आणि जे वाळूचे बारीक कण असतात ते निघून जातात, किंवा तुम्ही बोंबील भाजूनसुद्धा घेऊ शकता. दोन्हीपैकी एक पद्धत वापरायची आहे. चला तर आपण अप्र अप्रतिम मेजवानीमध्ये बोंबील मसाला तयार करायला घेऊया. अप्रतिम मेजवानीचे छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. आता सगळ्यात आधी मी गॅसवर कढई ठेवून त्यात थोडे तेल घातले. यात आता आपण बोंबील तळून घ्यायचे. तर सगळ्यात आधी मी तेलात बोंबील टाकले आणि यात थोडी हळद टाकायची. हळद टाकून बोंबील छान फ्राय करून घ्यायचे. बोंबिलामध्ये हलकंसं मिठाचं प्रमाण असतं, त्यामुळे मीठ टाकायची गरज नाही आहे. एक मिनिटभर एक मिनिटभर बोंबील चांगले परतून घ्यायचे तेलात. आता छान खमंग असे बोंबील आपले भाजून तयार झालेले. आता मी हे काढून घेते. आता बोंबील परतून झाल्यानंतर मी कढईतले तेल त्यात तसेच राहू दिले, कारण त्या तेलात बोंबिलाची खूप छान चव आलेली असते. आता आपण बोंबील मसाला बनवायला सुरुवात करूया. यासाठी मी सर्वात आधी यात घालणार आहे कांदा. एक मोठा कांदा मी बारीक कट करून घेतला आहे. कांद्याला हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे तेलामध्ये.
कांद्याला हलकासा गुलाबी रंग आला की यात टोमॅटो घालायचा आहे. एक मोठा टोमॅटो मी इथे घेतलेला आहे. बोंबील मसाला बनवण्यासाठी मी इथे दोन मसाल्याचा वापर केलेला आहे. या मसाल्याने खूपच छान अशी बोंबील करी तयार होते. ते मसाले कोणते टाकले ते आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहूयाच. यानंतर आता यात घालायची एक चमचा धना पावडर, एक चमचा मिरची पावडर घ्यायची आहे, पाव चमचा हळद टाकली. यानंतर आता यात आपण फ्राय केले होते ते बोंबील घालायचे. थोडे परतून झाले की यात दोन हिरव्या मिरच्या पण मी टाकलेल्या आहेत. हिरव्या मिरचीचा फ्लेवर या भाजीत खूप छान येतो. यानंतर यात जाणार आहे कोथिंबीर. कोथिंबीर टाकल्यानंतर यात चवीनुसार मीठ घालायचे. आता या स्टेपला आपण या करीमध्ये असे दोन मसाले घालायचे ज्याच्याने ही करी खूप दाटसर घट्ट अशी होईल.
आता या दोन सिक्रेट मसाल्यांपैकी सगळ्यात आधी यात जाणार आहे तो म्हणजे एक चमचा आगरी मसाला. एक चमचा आगरी मसाला मी यात घातलेला आहे. बोंबील चांगले परतून घ्यायचे. यानंतर यात दुसरा मसाला जो जाणार आहे तो म्हणजे कांदा लसूण मसाला. कांदा लसूण मसाल्याने याची चव खूपच छान होते आणि करीला एक घट्टपणा पण येतो. मसाले चांगले परतून घ्यायचे. एक मिनिटभर मसाले परतून झाल्यानंतर यात पाणी घालायचे. पाणी घातल्यानंतर सर्व मसाले एकत्र करून यावर पाच मिनिटासाठी झाकण ठेवायचे. आता पाच मिनिटानंतर झाकण काढून बघूया. खूपच छान असा बोंबील मसाला आपला झालेला आहे. अप्रतिम मेजवानी मराठी यूट्यूब चॅनलचे छान छान रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर प्लीज चॅनलला लवकर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. आता यानंतर मी यात घालणार आहे एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट. ही तुम्ही फोडणीत घातली तरी चालेल, मी आता टाकली आहे. ही व्यवस्थित आपल्या बोंबीला मसाल्यामध्ये मिक्स करून पुन्हा याच्यावर पाच मिनिटासाठी झाकण ठेवायचे. झाकून काढून बघूया. बोंबील मसाल्याला खूप छान तरी सुटली आहे, रंग पण खूप छान दिसतोय. आता मी गॅसची फ्लेम बंद करते. आपला बोंबील मसाला छान तयार झालेला आहे. पुन्हा मिळूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.